सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे शंभर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मॉन्टीनं आर्याला फोन केला आणि म्हणाला, हॅलो आरू, सुट्ट्या आहेत म्हणून तू मला विसरून गेलीस का? आर्या म्हणाली, नाही मॉन्टी, मी नाही विसरले तुला, बोल ना, काय म्हणतोस? मॉन्टी म्हणाला, उद्या दुपारी कॉफी डेटला जाऊया? आणि आर्या आता थोडा विचार करून म्हणाली, हो जाऊया, तसंही मला घरात बसून खूप बोर होतंय. जशी आर्या आता अठरा वर्षाची झाली होती तशी तिच्यात हळूहळू मॅच्युरिटी यायला सुरुवात झाली होती आणि गेले बरेच महिने मॉन्टीनं तिच्यावर काम केलं होतं आणि तिचा ब्रेन वॉश करायला सुरुवात केली होती. कारण त्याला माहीत होतं की स्वतःहून आर्या घरच्यांना विरोध करून त्याच्यासोबत आल्याशिवाय त्याला तिला कुठेही घेऊन जाणं शक्य नव्हतं. तो तिला सतत म्हणायचा की तू अशी सतत तुझ्या डॅडच्या, भावाच्या आणि बॉडीगार्डच्या धाकात राहशील तर तो तुझं आयुष्य तू कधी जगशील? तुला कुठेही फिरता येत नाही, मनसोक्त जाता येता येत नाही, लाईफ एन्जॉय करता येत नाही, मग अशा लाईफचा काय उपयोग? ज्या त्यापेक्षा आम्ही गरीब माणसं खूप सुखी आहोत. आम्ही कुठेही जातो येतो आणि लाईफ एन्जॉय करतो. छोट्या छोट्या गोष्टीत आम्ही आनंद घेतो आणि तुझा आनंद मात्र चार भिंतीत कैद असतो, नाहीतर बॉडीगार्डच्या कडक पहाऱ्यात. आता आर्याला तर अगोदरच फ्रीडम हवं असायचं. फ्री बर्डसारखं तिला उंच उंच आकाशात उडावं असं वाटायचं. मग तिला मॉन्टीचं बोलणं पटायला लागलं होतं आणि तिच्यावरची ती घरच्यांची बॉडीगार्डची बंधनं होती ती नको वाटत होती. हल्ली आर्या तिच्या बॉडीगार्डवर सुद्धा सतत चिडायची. ती जिकडे तिकडे जाईल तिकडे बॉडीगार्ड तिच्या मागे फिरायचा, म्हणून ती त्याला ओरडायची आणि ती म्हणायची, माझ्या मागे मागे येऊ नको, तू इथेच थांब. पण बॉडीगार्ड मात्र तिचं काहीच ऐकत नव्हता, कारण तो फक्त अर्जुनचे आदेश पाळायचा. त्याला फक्त त्याच्या बॉसचे आदेश पाळणं माहीत होतं, इतर कोणी बोललेलं त्याला ऐकायला येत नव्हतं, म्हणून तो तिच्या मागे जायचाच आणि आर्या खूप वैतागायची. आणि आता उद्या जाताना बॉडीगार्ड सोबत न्यायचाच नाही असं तिनं आत्ताच ठरवलं. स्वीटी आली तर ठीक, तिला घेऊन जाऊया, नाहीतर माझं मी जाऊ शकते असं ठरवून ती झोपली. आणि आता मात्र ती झोपली की नाही झोपली हे बघण्यासाठी जेव्हा अर्जुन तिच्या रूममध्ये आला होता आणि त्याने तिचं सगळं बोलणं बेडरूमच्या बाहेरच उभं राहून ऐकलं, पण ती कोणत्या मुलासोबत बोलत होती हे त्याला कळलं नाही. आणि कॉफी डेटला जाते म्हणजे बहुतेक प्रेम करण्याची प्रकरणाची सुरुवात होत आहे असं त्याला वाटलं. मग सकाळी डायनिंग टेबलवर नाश्ता करताना तो म्हणाला, प्रिन्सेस आज काय प्लॅनिंग आहे? आणि इनोसंट आर्या म्हणाली, डॅड आज मी कॉफी घेण्यासाठी जाणार आहे फ्रेंडसोबत. तन्वी म्हणाली, कोण फ्रेंड? आणि आर्या म्हणाली, मॉन्टी.
तन्वी म्हणाली, मॉन्टी? आता हा कोण मॉन्टी आणि कुठे असतो? मग आर्या म्हणाली, मम्मी अगं तो खूप चांगला आहे, खूप हेल्प करतो माझी, अभ्यासात सुद्धा हेल्प करतो आणि तो गरीब आहे पण खूप स्वाभिमानी आहे. त्याचं नाव ऐकलं तसं अर्जुननं थोड्या भुवया चढवल्या. त्याच्याबद्दल अजून तरी अर्जुनला काही खास माहिती मिळवली नव्हती. तो इतका शातीर होता की बरोबर जयला आणि त्याच्या डिटेक्टिव्हला त्याला हवं तेवढंच दाखवायचा. जयने त्याचे आधार कार्ड, पॅन कार्ड, इतर डॉक्युमेंट्सवरून पत्ता घेऊन सुद्धा सगळी माहिती चौकशी केली. पण शनाया आणि त्यानं प्लॅन केल्यानुसार तो अनाथ आहे. त्याच्या वडिलांची सुद्धा चौकशी केली आणि नेमका काही वर्षापूर्वी ॲक्सिडेंटमध्ये वारलेल्या कपलची सगळी माहिती त्याच्या समोर आली आणि जयला खात्री वाटली की तो अनाथच आहे आणि तो जो बोलतोय ते बरोबर आहे. तसंच त्यानं अर्जुनला सुद्धा सांगितलं आणि अर्जुनसुद्धा गाफील राहिला. आणि अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस काय म्हणालीस तू? तो गरीब आहे? आर्या म्हणाली, हो डॅड, खूप गरीब आहे तो. आणि तुम्हाला सांगू का, त्याचे मम्मी डॅडसुद्धा नाहीत, अनाथ आहे बिचारा. आणि अर्जुन सर मनात म्हणाले, अनाथ आहे, मम्मी डॅड नाहीत आणि गरीब आहे, मग इतक्या रिच आणि हायफाय कॉलेजची फी त्याला भरायला कशी परवडते? आणि त्याचं कौतुक करत आर्या म्हणाली, तुम्हाला आठवतं का पिहू दीच्या लग्नात केटरिंगचं काम करायला तोच होता आणि तो खूप खुद्दार आहे आणि माझ्या डोक्यात खिळा घुसता घुसता त्यानंच मला वाचवलं. आणि पिहू दीच्या लग्नाची शॉपिंग करताना आरव जिजूच्या गाडीला तो धडकला. जिजू त्याला म्हणाले की पैसे देतो, पण त्यानं एक रुपयाही नाही घेतला आणि म्हणाला की सर मी गरीब आहे पण भिकारी नाही, मला पैसे नकोत. आणि आता अर्जुनने ते सगळं ऐकलं आणि त्याच्या डोक्यात विचारचक्र घुमायला लागली आणि त्याचा रास्कल डोकं त्याला शांत बसू देईना. एका राक्षसासारखा तो विचार करायला लागला. जेव्हा तो खूप तिरका विचार करायचा तेव्हा खरंच राक्षसासारखाच विचार करायचा. मग तो मनात म्हणाला की जिथे तिथे हा मॉन्टी कसा आडवा येतोय हे मला समजेना. हे फक्त योगायोग आहेत की जाणून बुजून केलेल्या घटना? आणि अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस त्याला माहीत आहे का तू कोणाची मुलगी आहेस? आणि इनोसंट आर्या म्हणाली, हो त्याला माहीत आहे, इनफॅक्ट स्वीटी दी सुद्धा त्याला ओळखते. आणि स्वीटी म्हणाली, प्रिन्सेस मी त्याला ओळखते पण तो तर तुझ्या क्लासमध्ये आहे ना, त्याच्याविषयी तू जास्त सांगू शकशील. आणि आर्या म्हणाली, एक मिनिट, पण तुम्ही त्याच्याविषयी इतकी काय विचारताय? तुम्हाला असं वाटतं का की मला मित्र निवडता येत नाही?
मी अजूनही खूप लहान आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला? तसं तन्वी थोडी चिडली. तिला आर्याचा राग आला आणि ही काय पद्धत असं विचारण्याची आणि बोलण्याची असं तिला वाटलं. आणि ती आर्याला काहीतरी चिडून बोलणार इतक्यात अर्जुनने तिच्या हातावर हात ठेवून दाबला आणि तिला शांत राहण्याचा इशारा केला. आणि अर्जुनने आर्याला हसूनच सँडविचचा एक घास भरवला आणि म्हणाला, प्रिन्सेस, तू कॉफीला चाललीस ना त्याच्यासोबत? मग बेटा मम्मी आणि डॅड म्हणून इतकी चौकशी करतातच आणि आम्हाला तर चौकशी करायलाच हवी की नाही? आणि मला माहीत आहे की तुला फ्री बर्डसारखं राहायचं आहे, तुला हे बंधन बॉडीगार्ड नको आहेत, राईट? पण बेटा दुनिया खूप वाईट आहे म्हणून तुझी आम्ही काळजी घेतो. कारण तुला काही झालं, तुझ्या केसाला जरी धक्का लागला आणि कोणाचं बोट जरी लागलं ना तुला आणि तू हर्ट होणार झालीस, तुला काही झालं तर तुझे डॅड एकतर सगळ्याला संपवतील नाहीतर स्वतः संपतील, एवढं लक्षात ठेव. आणि आता आरू थोडी इमोशनल झाली आणि अर्जुनला मिठी मारत म्हणाली, डॅड इतकी का काळजी करता तुम्ही माझी? स्वीटी दी सुद्धा एकटी फिरते, मधु परी सुद्धा एकटी फिरायची, पिहू सुद्धा फिरते आणि त्यांना तर कोणी काही करत नाही, मग मलाच कशाला कोण करेल? अर्जुन म्हणाला, अजून लहान आहेस तू प्रिन्सेस, तुला हे सगळं नाही कळणार. माझ्या फेमस पर्सनॅलिटीची शिक्षा आहे तुम्हाला असं समजा हवं तर तुम्ही. पण बेटा आज मी तुला पूर्ण मोकळीक देतो. आज तुझ्यासोबत फक्त ड्रायव्हर असेल, गिरीश अंकल असतील आणि बॉडीगार्ड नसेल, त्यामुळे आज तू ट्राय कर एकटीने फिरायचा आणि कसं वाटतं ते मला येऊन सांग. आणि आज स्वीटीसुद्धा तुझ्यासोबत नसेल. आणि हे ऐकून तर आर्या आणि आनंद आता आनंदानं उड्याच मारायला लागली
आणि खुश होऊन म्हणाली, खरंच डॅड, खरंच मी एकटी जाऊ? हो dad, I am so happy, I love you dad, असं म्हणून ती त्याच्या गळ्यात पडली. तिला तर किती आनंद झाला होता, अगदी तुरुंगातून सुटल्यासारखं वाटत होतं. आणि ती पळतच तिच्या रूममध्ये तयार व्हायला गेली. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन तिला काय कळतंय यातलं? ती अशीच म्हणाली की तिला एकटं फिरावंसं वाटतं, पण तुला कळायला नको का? तिला कशाला परमिशन दिली बेबी? अर्जुन म्हणाला, तनू बेटी जवान हो रही है, आता अठरा वर्षाची झाली ती. आपण आता तिच्यावर आपली मतं लादू शकत नाही. आता फक्त तिच्या कलाकारांना घ्यायचं आणि तिला तिचे अनुभव घेऊ द्यायचे. हो, पण तिला एकटं नाही सोडायचं. आता ती कायद्यानं सज्ञान झालेली आहे. तिला एखादी गोष्ट करण्यावाचून आपण कोणीच अडवू शकत नाही. उद्या जर ती एखाद्या मुलाचा हात पकडून पळून गेली, लग्न केलं तर आपण काहीच करू शकत नाही तनू. तिला प्रोटेक्ट करण्याचे दिवस संपले आणि आता तिला शहाणं करण्याचे दिवस आलेत. आणि तन्वीला आणि स्वीटीला तर काही समजतच नव्हतं की अर्जुन हे काय बोलतोय.
तो अर्जुन जो त्याच्या मुलांना घरातून बाहेर पडलं नाही तोपर्यंतच हत्यारबंद कडेकोट बॉडीगार्डच्या बंदोबस्तात कॉलेजला जाऊ द्यायचा आणि परत आणायचा. त्यानं कधीच मुलं इतकी मोठी झाली तरी त्यांना रिकामं सोडलं नव्हतं. आणि आज मात्र तो चक्क आर्याला विदाऊट बॉडीगार्ड पाठवायला तयार झाला. How it is possible? हाच प्रश्न तन्वीला आणि स्वीटीला पडला होता. पण अर्जुन सर होते ते. ज्यांनी अर्जुन सरांना बनवलं त्या विधात्याला सुद्धा त्यांची किमया आणि त्याचं शैतानी डोकं अजून कळलं नव्हतं, तर इतरांना काय कळणार? तो फॅमिलीच्या बाबतीत, बायको, मुलगा आणि मुलगी यांच्या बाबतीत खूप प्रोटेक्टिव्ह होता. आधीही होता आणि असाच राहणार होता. पण वेळ काळ पाहून त्याची शस्त्र बदलायची. जुन्याच पद्धतीनं आरूवर धाक दाखवून, ओरडून, रागवून, चिडून तिच्यावर प्रेशर आणून घरात बसवणं योग्य नव्हतं. असं झालं असतं तर ती आणखीनच त्या मॉन्टीचं ऐकून वेड्यासारखी वागत बसली असती. कारण या वयात मुलांना, मुलींना त्यांचे फ्रेंड्स जवळचे वाटतात आणि आईवडील दुश्मन वाटतात. त्यामुळे त्यांचे फ्रेंड्स सांगतील ते योग्य आणि आईवडिलांचे अयोग्य असं वाटतं. फ्रेंड्स आपल्याला समजून घेतात आणि आईवडील समजून घेत नाहीत असं वाटतं. आरूच्या बाबतीत असंच होतं. आणि आज तिनं कसं सांगितलं मोकळ्या मनानं की मी कॉफी डेटला चालले, आणि आज तिला नाही म्हणालो असतो तर तिनं काहीच सांगितलं नसतं. इथून पुढं चोरून चोरून जायला लागली असती. मुलांच्या बाबतीत वागताना अर्जुन खुल्लम खुल्ला असायचा. मुलांनी आपल्याशी सगळं येऊन शेअर करावं इतकी फ्रीडम तो त्यांच्या नात्यात द्यायचा. नाहीतर मुलं जेव्हा आईवडिलांपासून लपवाछपवी करायला लागतात तेव्हा त्यांच्यासारखे दुर्दैव तेच आईवडील असतात, जे आपल्या मुलांना योग्य वयात समजून घेऊ शकत नाहीत. आणि इथेच एक चांगले आईबाप म्हणून आपण फेल झालो असं त्याला वाटायचं. आणि अर्जुन तन्वीला म्हणाला, तनू, योग्य वयात मुलांचं मित्र व्हावं लागतं आणि आता वेळ आली आहे की आपण प्रिन्सेसचे फ्रेंड होऊया. टायगर तरी यातून सुटला आणि त्याला चांगलं वाईट कळायला लागलेलं आहे, आणि म्हणून बेबी मी तुला म्हणालो की आता प्रिन्सेसवर फोकस करूया. आणि तन्वी म्हणाली, you R right Arjun, पण मला वाटतं आर्यनला अजून त्याची लाईफ पार्टनर चूज करण्याची अक्कल नाही. अरे काय त्या मूर्ख रीनाला त्यानं पसंत केली कुणास ठाऊक. मला तर ती मुलगी अजूनही आठवलं की भीतीच वाटते की ती कुठून तरी आर्यन करून येईल की काय. तसा अर्जुन खूप हसला आणि म्हणाला, का गं तनू, तुला ती आवडली नाही का? तन्वी म्हणाली, आवडली नाही का? तू असं कसं विचारतोस अर्जुन? अरे ती मला माझ्या नजरेसमोरही नकोय. आणि अर्जुन म्हणाला, काय गं तनू, किती भोळी आहे ती बिचारी, आणि मला तर वाटतं तुम्हा दोघींचं खूप छान जमेल. आणि ती जर आर्यनची वाईफ झाली ना तर मी सगळ्या सोशल मीडियावर कॅप्शन देऊन पुन्हा दोघींचा फोटो शेअर करणार आहे. हुशार सासूची बावळट सून, कसं वाटतंय स्वीटी, बरोबर ना? तशी तन्वी आणि स्वीटी खूप हसायला लागल्या. आणि तन्वी म्हणाली, आता मी आर्यनसाठी मुलगी शोधणार, त्याला किती अक्कल आहे ते कळलंय मला, पण आता मी काय म्हणते अर्जुन, तिच्यासोबत स्वीटीला जाऊ दिलं असतं तर बरं झालं असतं, मला तिची काळजी वाटते रे.
अर्जुन म्हणाला, तनू हेच नकोय मला, आता तिची काळजी तिला करू दे बेबी. कुठपर्यंत तू काळजी करशील मला सांग? बेटर आहे की आता तिचे अनुभव तिला घेऊ दे, आपण मध्ये मध्ये करायला नको. बरे वाईट जसे असतील तसे अनुभव तिला घेऊ दे. कदाचित ती थोडी हर्ट होईल, रडेल, चिडेल किंवा खुश होईल आणि तिच्यासोबत काही वाईट घडणारही नाही, पण जे काही आहे ते तिला फेस करू दे. आणि स्वीटी म्हणाली, आतू मामा ठीक बोलत आहेत. जशी मला बऱ्या वाईटाची जाण आहे तशी आरूला सुद्धा व्हावी असं मला वाटतं. आणि मग तन्वी म्हणाली, ओके अर्जुन, आता तू ठरवलं आहेस म्हणजे नक्कीच योग्य असेल. मी तुझ्यावर डाऊट घेतच नाही रे, पण मला आरूची काळजी वाटते, ती इनोसंट आहे ना खूप, म्हणून. अर्जुन म्हणाला, तनू आता तिला एकटं फिरायला वाटतं, बॉडीगार्ड नको वाटतो, बंधन नको वाटतात, याचा अर्थ ती मोठी व्हायला लागली आहे की नाही? मग आता तू समजून घे कुठपर्यंत ती इनोसंट राहील. तन्वीला अर्जुनचं बोलणं आता पटत होतं. इतक्यात रियाचा तन्वीला कॉल आला आणि ती म्हणाली, दीदी उद्या गुढीपाडवा आहे, तयारी झाली का? आणि तन्वी डोक्यावर हात मारून घेत म्हणाली, ओ my God, अगं रिया मी तर विसरूनच गेले. रिया हसून म्हणाली, म्हणूनच आठवण करायला मी फोन केला. दीदी आता या गुढीपाडव्यापासून तरी सगळे सण मराठी सण साजरे करायला सुरुवात करा. आणि तन्वी म्हणाली, thank you so much Riya. मग आता तन्वी अर्जुन ऑफिसला गेले. आर्या फक्त गिरीशसोबत मॉन्टीला भेटायला गेली. आणि आत्ता यावेळी मात्र अमेरिकेत रात्र असणार, म्हणजे इकडं सकाळचे नऊ वाजले होते आणि तिकडे रात्रीचे नऊ वाजले असणार. उद्या गुढीपाडवा होता आणि स्वीटीनं ठरवले की या घरात तिचा पहिला गुढीपाडवा आहे तर मराठमोळी पद्धतीने साजशृंगार करायचा, पण त्याची रिहर्सल तर आजच करावी म्हणून तिला काहीच काम नव्हतं म्हणून मग तिने छान काठपदराची साडी घातली, केसांचा आंबाडा घातला, त्यात आर्टिफिशियल गजरा घातला, नाकामध्ये नथ घातली, कपाळावर एक छोटी टिकली लावली आणि आता भांगामध्ये कुंकू भरण्याचा खूप खूप जास्त मोह झाला होता तिला, कारण त्यामुळे ती खूप सुंदर दिसणार होती. पण तिने स्वतःला अडवलं आणि मोत्यांचे दागिने गळ्यात घातले आणि हाय चांद का तुकडा लग रही थी स्वीटी. आणि आर्यनने तिला जर समोर अशी बघितली असती तर तिचे ओठ खाऊन राहिल्याशिवाय तो शांत बसला नसता. आणि आता तिने पियाजीची गंमत करण्यासाठी त्याला व्हिडिओ कॉल केला. त्यानं अभ्यास करता अभ्यास करता करता लगेच कॉल उचलला आणि आधी तिनं फक्त तिचा कान दाखवला आणि ते तिचे मोत्याचं कानातलं बघून त्याला थोडं समथिंग न्यू आणि डिफरंट वाटलं आणि खूप काहीतरी इंटरेस्टिंग. आता तो पुस्तक बाजूला ठेवून बेडवर पालथा पडला. मग स्वीटीनं हळूच तिचे ओठ दाखवले, मग नथ दाखवली, असं करून एक एक करत त्याला सगळा साज शृंगार दाखवत होती. आणि आर्यन मला, स्वीटी पूर्ण तुझा लुक दाखव ना मला, मला तुला पूर्ण लुकमध्ये बघायचे आहे.
आणि स्वीटीनं कॅमेऱ्यावर बोट ठेवलं आणि आर्यनकडे सगळा अंधारच झाला. आणि स्वीटी म्हणाली, अजिबात मी तुला दाखवणार नाही पूर्ण मला, आणि वर्षभर तू असंच काढायचं. तुला मी आवडत नाही ना? तू तर दुसऱ्याच कोणाला तरी पसंत करतो ना, डफर कुठला. असं म्हणून ती चिडली. आणि आर्यन खूप तळमळायला लागला तिला बघण्यासाठी. आधीच तिला तिचा तो खूप सुंदर असा थोडासा लुक दाखवून चेतना तिनं दिली होती त्याला. आणि तो म्हणाला, स्वीटी डार्लिंग प्लीज असं नको ना करू, समजा करू ना जानू. पण स्वीटी म्हणाली, गो टू हेल, अजिबात तुझं मी काहीच ऐकणार नाही, नाही म्हणजे नाही. आर्यन म्हणाला, बेबी मी मरून जाईन तुला नाही पाहिलं तर. आणि स्वीटी म्हणाली, मग मर, पण नाही दाखवणार मी स्वतःला तुला. आणि तिने लगेच आकाशाकडे बघून देवाची माफी मागितली आणि म्हणाली, माझे हे शब्द खरे होऊ देऊ नकोस, त्याला काहीही होता कामा नये, गॉट it. मग आर्यनला वाटलं की आता तर ती मर सुद्धा म्हणाली म्हणजे ती खूप चिडली आहे. आणि आता तो तिला खूप लाडीगोडी लावत म्हणाला, स्वीटी बेब्स सुनो ना. आणि स्वीटी म्हणाली नो, असं म्हणून तिनं फोन ठेवला. <laughs> आणि आता आर्यनला तर समजतच नव्हतं की त्यानं कधी कुणाला पसंत केलं. मॉमजवळ मारलेली थाप तर तो विसरूनच सुद्धा गेला होता, कारण ती थाप मारायची म्हणून मारली होती, लक्षात ठेवण्यासाठी थोडीच मारली होती. आणि आता ही वाघीण खूप छळणार आणि स्वीटवाला त्रास देणारच म्हणून तो काळजीत पडला. आणि आता इकडे मॉन्टी आणि आर्या एका रेस्टॉरंटमध्ये आले होते, जिथं खाली सिटिंग एरिया होता आणि वरती काही रूम होत्या. आणि आज चक्क विदाऊट बॉडीगार्डची आली आर्या, म्हणून त्याला वाटलं आज सगळे पत्ते त्याच्या बाजूने पडले आहेत आणि अर्जुन देसाई तुझ्या घरची इज्जत आता माझ्या हातात आहे, आता कशी वाचवशील तू तुझ्या लाडक्या प्रिन्सेसला माझ्या तावडीतून. असं म्हणून तो थोडा गालात खुनशी हसला. मग दोघेही कॉफीची ऑर्डर देऊन बसले. तिने आजूबाजूला बघितलं तर सगळे जेंट्स होते, एकही मुलगी तिथे दिसत नव्हती. पण तिला मॉन्टीवर विश्वास होता. मग कॉफी येईपर्यंत आर्या तिची बडबड करत होती आणि मॉन्टी, मी तुझ्याविषयी डॅडना इतकं छान सांगितलं की त्यांनी लगेच मला परवानगी दिली तुझ्यासोबत यायला, असं खुश होऊन सांगत होती. आणि मॉन्टी मात्र तिचे डोळे, तिचे नाजूक ओठ, तिची हनुवटी न्याहाळत होता. मग कॉफी आली तसं मॉन्टीने हळूच तिच्या मोबाईलला धक्का दिला. मोबाईल खाली पडला. ती वाकली उचलण्यासाठी आणि त्यानं लगेच तिच्या कॉफीमध्ये गुंगीचं औषध टाकलं. आता त्या रेस्टॉरंटमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस मुलंच होती आणि कॉफी पिऊन आर्याला गरगरायला लागलं आणि ती म्हणाली, मॉन्टी मला चक्कर येते. अचानक तिला गरगरल्यासारखं झालं, अंधुकसं दिसलं आणि ती चक्कर येऊन टेबलवर पडली. आणि त्यानं हसतच दोन्ही हात झटकले आणि कॉलर उडवत म्हणाला, let's go darling, let's celebrate our honeymoon. आणि आता त्यानं पुन्हा एकदा तिच्या कमनीय कोवळ्या अठरा वर्षाच्या बॉडीवरून घाणेरडी नजर फिरवली. आणि तो तिला मिठीत घेऊन वरती रूममध्ये जाणार होता आणि तो तिला हात लावायला जाणार इतक्यात सन सन हवा चिरत एक चाकू त्याच्या दिशेनं आला आणि त्याच्या हातामध्ये घुसला आणि मॉन्टी जीवाच्या आकांताने ओरडला. तसं आता तिथेच असलेल्या रेस्टॉरंटमध्ये ती सगळी मुलं अटेन्शन मोडमध्ये आली आणि खिशातून रिव्हॉल्वर काढून सगळ्यांनी मॉन्टीभोवती कडं केलं आणि आता मॉन्टीला घेरला होता सगळ्यांनी. आणि मॉन्टीला तर कळतच नव्हतं की हे सगळं काय आहे, ही सगळी माणसं आणि यांच्याकडे रिव्हॉल्वर कुठून आले. आणि मॉन्टी वेदनेने विव्हळत म्हणाला, कोण आहात तुम्ही सगळे? आणि इतक्यात त्याच्या कानावर एक खणखणीत आवाज पडला, सगळे नाही, फक्त एक, तुझा बाप. असा एक आवाज आला आणि त्या आवाजातील जरबेनं त्याचं लक्ष वेधलं आणि त्यानं त्या आवाजाच्या दिशेनं पाहिलं आणि समोर अर्जुन देसाईला पाहून मॉन्टीची बोबडी वळली आणि पॅन्ट ओली झाली.